सातत्याने दिल्ली वाऱ्या वाढल्या, त्याच्या मागे एक कारण असं आहे, अशी चर्चा सुरू आहे की पुढच्या एक दीड महिन्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात सुप्रीम कोर्ट निर्णय देईल आणि जो धनुष्यबाण चिन्ह हे कदाचित उद्धव ठाकरे साहेबांकडे जाऊ शकतं. आणि मग असं घडलं तर एकनाथ शिंदे साहेबांकडे दोन पर्याय असतील. एक पर्याय भाजपमध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय की जे काही त्यांचे पन्नास जागा आहेत तिथं परत री इलेक्शन होणार. आणि तिथं जर री इलेक्शन झालं आणि आपण जर त्याचा खोलात अभ्यास केला तर पुरंदरचं एक उदाहरण सांगतो. पुरंदरमध्ये आता तिथं आमदार कोण आहेत तर विजयभाऊ शिवतारे आहेत. हे एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आहेत. आणि तिथं भाजपने काय केलंय तर संजय जगताप जे काँग्रेसचे नेते होते त्यांना भाजपमध्ये घेतलं. त्यामुळे जर तिथं परत एकदा पुढच्या एक दीड महिन्यामध्ये इलेक्शन झालं तर भाजप संजय जगतापांना ताकद देणार. कोणाच्या विरोधात? तर एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात. आणि ही सगळी खेळी ही एकनाथ शिंदे साहेबांना कळली असल्यामुळे अनेक वेळा दिल्लीत ते जातात. जेव्हा एकनाथ शिंदे साहेब दिल्लीत सातत्याने जातात, नाहीतर त्यांच्या गावी जातात, तेव्हा या सरकारमध्ये ऑल इज नॉट वेल असा संदेश त्या ठिकाणी असतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.